लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला एकीकडे सुरुवात झाली असताना अमरावतीच्या जागेवरून महायुतीत अजूनही वाद पाहायला मिळत आहे. शिवसेनेच्या आनंदराव अडसळांनी या जागेवर दावा केला असून प्रचाराला सुरुवात देखील केली, तर दुसरीकडे नवनीत राणा भाजपच्या चिन्हावर लढणार असल्याचे बोलले जात आहे.
नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. ते निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते. जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे.
सर, रवी राणांनी तुमची दोनदा भेट घेतलेली आहे खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवर.
सर, हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे का?
भाजपमध्ये त्या प्रवेश करतील नवनीत राणा असं बोललं जातं. रवी राणांनी देखील या आठवड्यात दोनदा तुमची भेट घेतलेली आहे.
आजही भेट घेतली.
असं आहे की अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. नवनीत राणा पूर्ण 5 वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी 5ही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते. त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकत नाही.
सर, हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे का सर?
अडसूळ पण विरोध अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे तिथे.
हर्षवर्धन पाटलांची
अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे. शिवसेनेचा गड आहे असं ते म्हणतायत.
असं आहे की शेवटी जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे, जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे, जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं आहे.
हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे.
त्यांची नाराजी नव्हती, त्यांचे काही प्रश्न नक्कीच होते, कारण एवढे वर्ष जेव्हा अमोरासमोर लढतो त्यावेळी निश्चित त्यांचे काही प्रश्न असतात. ते प्रश्न सोडवण्याचं मी पूर्ण आश्वासन दिलं आहे. त्यातल्या काही अडचणी आम्ही सोडवलेल्याही आहेत. मला पूर्ण विश्वास आहे, कारण हर्षवर्धन पाटील जेव्हापासनं भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत त्यांनी सातत्याने भारतीय जनता पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पक्षाच्या प्रती समर्पित भावनेने ते त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे मोठं झालं पाहिजे, भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे. म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की मला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण ताकदीने हर्षवर्धन पाटील हे आमच्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करतात.
सर, शिवतारे लढण्यावर ठाम आहेत.
मोहिते पाटलांनी प्रचार सुरू ठेवलाय. मोहिते पाटलांनी प्रचार सुरू ठेवलाय.
शिवतारे.
त्यांच्याशी देखील आम्ही चर्चा करू. शेवटी एकदा निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यासोबत काम केलं पाहिजे. त्यामुळे कुठे काही राजी नाराजी असेल, बावनकुळे साहेब बोलतायत, मी बोलतोय, आमचे अन्य नेते देखील त्या ठिकाणी बोलतायत, परवा गिरीश महाजन देखील जाऊन आले. आमचा प्रयत्न आहे की सगळ्यांना एकत्रित ठेवलं पाहिजे.
देवेंद्र.